Sangli Vishrambag परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये भरदिवसा अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट भरदिवसा फोडून 17 तोळ्याचे दागिने लंपास करणाऱ्या आंतरराज्य चोरट्याच्या सुरत येथून मुसक्या आवळल्या. सॅमसन रुबिन डॅनियल वयवर्ष 25, बेतुरकरपाडा, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे आणि त्याच्याकडून पोलिसांनी 8 तोळे 500 ग्राम वजनाचे दागिने आणि 4,50,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की दत्तात्रय पाटील हे विद्युत कंत्राटदार असून ते गव्हर्नमेंट कॉलनी येथील मातृछाया अपार्टमेंटमध्ये राहतात आणि नेहमीप्रमाणे दत्तात्रय पाटील हे सकाळीच कामानिमित्त बाहेर गेले होते आणि त्यांच्या पत्नी नोकरी करत असल्याने त्या देखील बाहेर गेल्या होत्या. घराला 2 दरवाजे असताना फिर्यादी दत्तात्रय हे बाहेरील लोखंडी दरवाजाला कुलूप लावण्यास विसरले होते. ते दुपारी घरी आले असता त्यांना लाकडी दाराला लावलेले कुलूप तोडलेले आढळले. चोरट्यांनी फ्लॅटचा कडी कोयंडा न उचकटता कटावणीच्या सहाय्यानं कुलूप तोडून आत प्रवेश केला होता आणि कपाटातील साहित्य विस्कटून 17 तोळ्याचे दागिने घेऊन पोबारा केला. पोलिसांनी परिसरातील CCTVचे फुटेज घेतले. गुन्हे अन्वेषणचे कर्मचारी सागर लवटे यांना खबऱ्याकडून घरफोडी केलेला चोरटा हा ठाण्यातून असून सध्या तो सुरत येथे असल्याची माहिती मिळाली आणि त्यानुसार तातडीनं पोलिसांनी सुरतला धाव घेतली. तांत्रिक माहितीच्या आधारे सुरत येथून चोरटा सॅमसन डॅनियल यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने घरफोडीची कबुली दिली आणि त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील वांगणी येथून दागिने जप्त करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.